नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी नारळापासून एकदम टेस्टला जबरदस्त आणि हेल्दी अशी recipe बनवणार आहे. तर recipe सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आजची recipe आपण नारळापासून बनवतोय. त्यासाठी इथे मी एक नारळ घेतलाय. तर हा घेतलेला नारळ आहे तो आपल्याला सर्वात अगोदर फोडून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी आता नारळ फोडून घेतलाय आणि हा मी जरा मोठाच नारळ घेतलाय. जर छोटा नारळ असेल तर दोन नारळ घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण नारळ फोडून त्याचे असे बारीक बारीक पीस करून घेतलेत आणि पाठीमागचा जो काळा पार्ट असतो तो पूर्ण असा काढून टाकलाय. तर हा कापलेला नारळ आहे तो हा इथे दोन कप आहे बरोबर. तर आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यासाठी आता मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आता पूर्ण नारळ टाकून घेतलाय. तर मिक्सरला वाटताना सुरुवातीला बंद चालू मिक्सर करून असं एकदम थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी असं मिक्सरला थोडासा नारळ फिरवून घेतलाय, थोडासा ओबडधोबड वाटून घेतलाय. तर त्यामध्ये आता पाणी घालून वाटायचं आहे, पण पाणी घालताना असं थंड पाणी नाही घालायचं आहे, पाणी थोडं असं कोमट गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे नारळाचं दूध चांगलं निघतं आणि त्याचबरोबर नारळाचं दूध फाटतसुद्धा नाही, म्हणून असं कोमटच पाणी वापरायचं आहे. तर ज्या कपाने आपण नारळ मोजून घेतला आहे त्याच कपाने दीड ते दोन कप पाणी घालायचं आहे. इथं सुरुवातीला मी एक कप पाणी घातले आता आणि बाकीचं उरलेलं पाणीसुद्धा आपल्याला नंतर घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व नारळ मिक्सरला व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलं आहे. तर आता हे नारळाचं दूध आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी आता एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्यावरती अशी गाळणी घेतली आहे. त्यावरती आता पूर्ण हा वाटलेला नारळ आहे तो गाळून घ्यायचा आहे. तर इथे मी नारळाचं दूध काढण्यासाठी अशी गाळण वापरली आहे. तुम्हाला पाहिजे तर एखादा सुती कपडा घेऊन त्यावरती टाकूनसुद्धा व्यवस्थित असं पिळून नारळाचं दूध काढता येतं. तर चाळणीमध्ये ओतल्यानंतर असे मोठ्या चमच्याने किंवा पळीने दाबून दाबून व्यवस्थित असं सर्व नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचं. तर इथे मी सर्व आता नारळामध्ये दूध काढून घेतले, पूर्ण असं हा वरती नारळाचा सुक्का भाग राहिला आहे, तर असंच व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि हा राहिलेला नारळाचा चुरा आहे तो तुम्ही भाजीलासुद्धा वापरू शकता किंवा थोडं पॅनमध्ये गरम करून त्याचा आपण डेसिकेटेड Coconut बनवू शकतो. तर इथे जे आपण नारळाचं दूध काढले ते परत आता कपामध्ये असं मोजून घ्यायचं. तर एक भांडं घेतलं मी आणि त्या मग आता कपामध्ये दूध ओतून आहे ते मोजून घेते.
तर इथे आपण जे नारळाचं दूध काढलं होतं ते बरोबर असं दोन कप आणि वरती थोडंसं असं भरलं एवढं. आता नारळाचं दूध टोपामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आता बाकीचं साहित्य घालायचं आहे आपल्याला. तर इथे मी साखर घेतली आहे. तर साखर इथे मी मोठा चमचा आहे त्याने मोजून असे सहा ते सात चमचे घेतली आहे. तर साखर घालताना ही थोडी जास्तच घालायची, त्यामुळे ही मिठाई एकदम मस्त अशी लागते टेस्टला. कमी गोड असेल तर व्यवस्थित लागत नाही, म्हणून साखरेचं प्रमाण थोडं असं जास्तच घ्या. आता त्याबरोबर लगेच त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे बाइंडिंगसाठी. तर इथे मी पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. तर इथे मी कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे आणि जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर आरोरोचं पीठ टाकायचं किंवा कस्टर्ड पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. तर कॉर्नफ्लॉवर आणि साखर टाकल्यानंतर दोन तीन मिनिट असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर कॉर्नफ्लॉवर हे आपण टोप गॅसवर ठेवायच्या अगोदरच टाकायचं आहे, त्यामुळे बिलकुल अशा गुठळ्या वगैरे होत नाही आणि व्यवस्थित मिश्रण तयार होतं. ज्यामध्ये आपल्याला ही मिठाई बनवायची आहे ते भांडं घ्यायचं आणि त्याला तूप लावून घ्यायचं, कारण नंतर मग असं आपल्याला हे झटपट यामध्ये ओतावं लागतं, म्हणून ही तयारी अगोदरच करून घ्यायची. तर इथे मी चमचाभर तूप पूर्ण त्या भांड्याला लावून घेतले. तर इथे मी गोल शेपमध्ये बनवते आणि तुम्हाला जर वेगळा आकार द्यायचा असेल तसं भांडं घ्या. तर इथे आता मी गॅस चालू केला आहे आणि टोप आहे तो आता गॅसवरती ठेवला आहे आणि गॅस एकदम स्लोच करायचा आहे, खूप असा फास्ट गॅस नाही करायचा. आणि स्लो गॅसवरती हे मिश्रण एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटांमध्येच हे मिश्रण पूर्ण असं दाटसर व्हायला लागले. तर गॅस आता स्लोच आहे, बिलकुल असं वाढवायचा नाही, नाही ते एकदम पटकन असं दाटसर होतं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल आपण कॉर्नफ्लोअर अगोदर मिळ मिसळल्यामुळे बिलकुल असे मिश्रणाची एकसुद्धा गुठळी वगैरे तयार झाली नाही, एकदम स्मूथ असं मिश्रण तयार झाले. तर चार ते पाच मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण चमच्याला असं पाठीमागून कोटिंग आले आणि या मिश्रणाला थोडी चकाकीसुद्धा आली आहे. जास्त असं शिजवायचं नाही, नाही तर खूप असं दाटसर होऊन जातं. आणि लगेच गॅस बंद केला की व्यवस्थित मिक्स करून झटपट हे मिश्रण आपण ज्या भांड्याला तूप लावून घेतले त्यामध्ये असं ओतून घ्यायचं. तर इथे मी आता सर्व मिश्रण आता या टीनमध्ये ओतून घेतले. तर आता हे खूप असं गरम आहे, तर थंड होऊन द्यायचं आहे आता. तर अर्ध्या तासानंतर हे मिश्रण आता पूर्ण थंड झाले. तर इथे आता मी डब्याला झाकण ठेव लावले. हा डब्बा आहे तो आपल्याला आता फ्रीजमध्ये चार ते पाच तास ठेवून द्यायचा आहे. तर चार ते पाच तासानंतर इथे तुम्ही बघू शकता ही मिठाई एकदम व्यवस्थित अशी सेट झाली आहे. आणि ही मिठाई काढण्यासाठी आपल्याला सुरी वगैरे काहीच असं वापरावं लागत नाही, एकदम त्याच्या कडा अशा आपोआप सुटून येतात. तर आता एक डिश घेऊन त्यावरती मी आता ही मिठाई काढून घेते.
तर काढल्यानंतर त्यावरती आपल्याला आता गार्निशिंगसाठी थोडे मी इथे पिस्त्याचे काप घेतलेत, ते टाकायचे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरून सजावट करू शकता. तर इथे मी पिस्त्याचे काप घेतलेत, ते व्यवस्थित आता सर्व असे टाकून घ्यायचेत. पिस्ता टाकल्यानंतर भारी दिसते एकदम मिठाई. आता साईडने थोडंसं सुकं खोबरं टाकते. सुकं खोबरं टाकल्यावरती पण लुक छान येतो. तर इथे मस्त अशी एकदम मऊ लुसलुशीत झाली हे मिठाई. तुम्ही एकदा नक्की करून बघा. नारळाच्या वड्या वगैरे तर आपण नारळापासून नेहमीच बनवतो, पण असं नवीन काहीतरी ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि ही याला तुम्ही केकसुद्धा म्हणू शकता किंवा नारळाचा खरवससुद्धा बोलू शकता. तर व्यवस्थित सजावट करून झाल्यानंतर आता ही मिठाई आहे ते आपण कट करूया. कापतानाच तुम्हाला समजत असेल एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत झाली आहे. तर आजची ही recipe एकदम जबरदस्त आहे, कमी साहित्यात होणारी आहे आणि सर्वांनाच आवडेल अशीच आहे. नक्की बनवून बघा. आणि नारळाचं दूध काढल्यानंतर जो नारळाचा चुरा राहिला होता त्यापासून बघा इथे मी पॅनमध्ये हे गरम करून डेसिकेटेड कोकोनटसुद्धा बनवले. तर याचा असा तुम्ही वापर करू शकता. आणि ह्या डेसिकेटेड कोकोनटपासून तुम्हाला माहीतच आहे भरपूर आपण असे पदार्थ बनवू शकतो. आणि डेसिकेटेड कोकोनटसुद्धा बघा एकदम आपण दुकानामधून आणतो तसंच जबरदस्त झाले. एकदा नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.